इलाका तुम्हारा धमका धमाका हमारा. आपण जायचं तर तिथे जाऊन काय जे बोलायचं ते बोलायचं, इथे नाही. आपल्या गावामध्ये आपल्याच माणसांना पुन्हा पुन्हा मानसिक त्रास देण्यात काय अर्थ आहे? आणि फलटणला तुम्ही सगळेजण मला सोबत हवे आहात. फलटणला जायचंय, त्याच्यामुळे आता गप गुमान तुमची मोठी बहीण सांगते म्हणून खाली यायचं आता, किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण मला तुम्ही सगळेजण सोबत हवे आहात ना. तुम्ही असा काहीतरी केला वेडेपणा तर मग काय उपयोग आहे रे? तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा हो? एक एक लढणारी माणसं, रडणारी माणसं नाही. आणि आपल्याला लढायचंय. आपण काय असेच बसलेले नाही आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा
खाली करा, हे खाली करा थोडं.
हा, काय म्हणणं आहे? हा
प्रशासनातर्फे शासनातर्फे कुटुंबाला नाही. एस I टीची फक्त घोषणा झाली, कोणताही जबाबदार अधिकाऱ्याची नेमणूक नाही. ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत. वर पेट्रोलच्या बॉटल्स देखील या तरुणांनी आणलेल्या आहेत.
एक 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 लक्षात घ्या, ज्या सरकारने तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा हो? ए, थांब थांब थांब, काय वेळेपण आहे?
भैया त्याला हे करा.
त्यांना ओ जगदीशराव,
ए ए ए
जगदीशराव.
त्यांना बोल बोलत करा, बोल बोलायला ऐकून घ्या.
ऐका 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 ऐका. ए एक एक लढणारी माणसं, रडणारी माणसं नाही. आणि आपल्याला लढायचंय. आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण मला तुम्ही सगळेजण सोबत हवे आहात ना. तुम्ही असा काहीतरी केला वेडेपणा तर मग काय उपयोग आहे रे? तीन तारखेला आपण त्यांना दोन तारखेपर्यंतचा वेळ दिलाय. दोन तारखेपर्यंत जर आपण म्हणतोय तेवढी लोक त्यांनी चौकशीच्या कक्षेत आणली नाही तर आपण तीन तारखेला फलटणला जायचंय. आणि फलटणला तुम्ही सगळेजण मला सोबत हवे आहात. फलटणला जायचंय, त्याच्यामुळे आता गप गुमान तुमची मोठी बहीण सांगते म्हणून खाली यायचं आता. या सगळेजण खाली या, काय आगाऊपणा करायचं नाही, या खाली.
या खाली या समीर, समीर या या भैया, भैया या खाली भैया.
चला चला खाली.
मोबाईल मोबाईल.
ओ काका, काका,
काय केल्याशिवाय खाली येऊ नका म्हणतोय.
चला खाली या.
करू आता सांगितल्याप्रमाणे तीन तारखेला आपण जायचं ठरल्याप्रमाणे जाऊ आपण.
दोन तारखेपर्यंत वेळ द्या म्हणून सांगितलंय ना, आता काय?
आपण इथं करण्यापेक्षा त्यांच्या दारात करू.
हा चला न फलटणला सकाळी.
आपण फलटणला जाणार, तीन तारखेला फलटणला जायचंय, आपण त्याची तयारी ठेवायची. अपना उसूल आहे, इलाका तुम्हारा धमका धमाका हमारा. आपण जायचं तर तिथे जाऊन काय जे बोलायचं ते बोलायचं, इथे नाही आपल्या गावामध्ये. आपल्याच माणसांना पुन्हा पुन्हा मानसिक त्रास देण्यात काय अर्थ आहे? ज्यांनी आपल्याला त्रास दिलाय.
झाला वडवणीमध्ये
हा, खाली खाली उतरा, मला सगळं माहिती आहे. आता तुमच्याशी मी असंच मान करून बोलणार आहे का? खाली उतरा. मला मला असं बोलता तरी येईल का? मी स्पॉन्डिलिसिसचा पेशंट आहे. खाली या तुम्ही, या खाली,
काका या सगळे जण खाली.
प्रसार माध्यमांना आमची विनंती आहे, परवा दिवशी कवडगाव ग्रामस्थांना घेऊन आम्ही जलसमाधी आंदोलन सुद्धा करतोय.
खाली बसून बोलू. या इकडे समोरासमोर बसून बोलू. खाली या तुम्ही. अरे खाली या, खाली येऊन बोला आधी तुम्ही. असं वर असं बोलता येतं का?
बरं या खाली काका, काका या खाली.
या खाली चला.
अ, समीर या ना. तिथं बसून समोर पटांगणाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.